राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. अहो संक्रांत म्हटली की तिळाचं लाडू हे आलंच की.
काय मग बायको, आज काय तिळाचे लाडू बनवतेस वाटतं?
होय जी धनी, आज म्या असं तिळाचं लाडू बनवणार आहे का नाही, तोंडात टाकताच विरघळतील बघा. एवढं सोपं आहे ती, एवढं टेस्टी आहे ती की काही विचारू नका. आणि असं खुसखुशीत बनते ती का नाही, दात नसलेले म्हातारे सुद्धा खाऊ शकते बघा.
<laughs> दात नसलेली म्हातारी खाऊ शकते?
अहो धनी, म्हणजे का नाही तोंडात विरघळतील इतकं खुसखुशीत होते ते, असं म्हणायचं होतं मला.
अच्छा अच्छा, ते कसं काय बरं?
अहो त्याच्यामध्ये मी एक सिक्रेट घालणार आहे बरं का मंडळी. हे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं बघूया. इथं पांढरे तीळ 1 वाटी घेतले, ती अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय, 1 वाटी किसलेला गूळ घेतलाय आणि 1.5 चमचा साजूक तूप घेतलंय. तर का नाही इथे एक पॅन घेतलं, गॅसवर ठेवलं आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी तीळ घातले. हे तीळ का नाही आमचे घरचे तीळ आहे ते बघा, त्यामुळे ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये काळे पण तीळ आहे ती. तर का नाही मध्यम गॅसवरती हे तीळ असं चांगलं भाजून घ्यायचं, खरपूस असं भाजायचं, म्हणजे त्याचा जो कडवटपणा असतो का नाही तो कमी होतो. तिळामध्ये का नाही कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस सारखे घटक असतात ते आपल्या हाडासनी मजबूत ठेवतात ती. आणि थंडीच्या दिवसात तीळ खाल्ल्याने का नाही आपल्या सांधेदुखीचा त्रास कमी होतो. बघा हे असं तीळ आता टनाटना उड्या मारायला लागलं की लगेच बाजूला काढायचं. आणि आता त्याच पॅनमध्ये का नाही 1.5 चमचा तूप घालायचं. तूप घातलं का नाही की लाडू चांगले खमंग बी लागते ती, खुसखुशीत बनते ती, झालंच तर त्याला स्वाद बी चांगला तुपाचा येतो. तूप पातळ झालं की त्याच्यामध्ये 1 वाटी किसलेला गूळ घालायचा आणि लगेचच त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं. पाणी घातलं का नाही की गूळ लगेच जळत नाही आणि असा कडक बी लई बनत नाही, त्यामुळे 2 चमचे पाणी घालायचं आणि असं हे गूळ विरघळून घ्यायचा पूर्ण. मग असं म्हणायचं, गोल गोल राणी इथं कुठं पाणी, गोल गोल राणी इथं कुठं पाणी, असं म्हणत ह्याला 5 ते 7 मिनटं असं उकळू द्यायचं. आणि आता ह्याला बघा चांगला असा फेस यायला लागलाय, पण हे अजून खूपच पातळ आहे, तर ह्याला अजून चांगलं उकळू द्यायचं. 7-8 मिनटं तरी ह्याला पूर्ण उकळायला लागतात ते बघा. मग का नाही ॲटोमॅटिक हे फेस कमी व्हायला लागतो. आणि आता हे बघा असं दाटसर बनायला लागतं. मग आता एक असं चेक करायचं, एका कटोरीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 2-3 थेंब असं हे टाकायचं पाकाचं आणि ते गोळा करून बघायचा, त्याचा गोळा बनतो. तर का नाही हे बघा अजून हे घट्ट बनत नाही, म्हणजे अजून हा पाक झाला नाही. तर अजून 1-2 मिनटं ह्याला असंच उकळायचं आणि मग का नाही परत आपण एकदा चेक करून बघायचं. थोडंसं दाट होऊ द्या, जास्त बी कडक झाला का नाही पाक की आपल्याला लाडू कडक होते ती, म्हणून जास्त घट्ट पाक करायचा नाही आहे, आपल्याला बरोबर मापातच करायचा आहे. तर आता बघा मी अजून 2 मिनटं उकळून घेतलं. आता ह्याला पाण्यामध्ये टाकते आणि आता परत एकदा त्याला गोळा करून बघते. आता बघा आपल्या कटोरीला चिकटलं बी नाही, अगदी व्यवस्थित असं हे झालंय आणि पटकन वरती आलं. आणि आता त्याचा गोळा सुद्धा होतोय आणि तो गोळा जास्त कडक होत नाही, तर असा चपटा म्हणजे मऊ पण होतोय तो.
तर आता हा पाक आपला बनलाय. तर आता का नाही मी घालणार ह्याच्यामध्ये एक सिक्रेट. तर मंडळी, हे सिक्रेट काय आहे ते तुम्हाला ठाव आहे का? तर ह्यो आहे का नाही एक चिमूटभर खायचा सोडा घालायचा आणि मग बघा ही अशी जादू होती, आपला पाक जरासुद्धा कडक बनत नाही, असा खुसखुशीत बनतो. जे का नाही मार्केटमध्ये म्हणजे बेकरीमध्ये जे मिळतात का नाही तिळाचा लाडू खुसखुशीत, ते ह्याच्यानेच बनतात ते खुसखुशीत. म्हणून एक चिमूटभर खायचा सोडा घालायचा आणि चांगलं 1 मिनिट असं हलवून घ्यायचं. मग आपल्या पाकाला चांगला खुसखुशीतपणा येतो. आणि का नाही आता ह्याच्यामध्ये तीळ घालायचं आणि मिक्स करायचं. परत आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे आपण जे घेतल्यात का नाही, म्हणजे तिळाचा कडवटपणा कमी होतो, शेंगदाणा थोडं घातलं की चांगली टेस्ट येते म्हणून घालायचं. नाहीतर तुम्हाला जर का घालायचं नसलं तर फक्त तुम्ही तिळाचं बी लाडू करू शकता. तर का नाही आता हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. जास्त बी गरम असताना बांधलं का नाही तर ते लाडू कडक होऊ शकते ती, म्हणून हे थोडंसं थंड होईपर्यंत असंच ठेवायचं. थोड्या वेळाने का नाही आपल्या हाताला सहन होईल असं झालं की मग थोडा पाण्याचा हात लावायचा आणि हे असे लाडू गोल गोल वळून घ्यायचे. तुम्हाला जशा साईजचं पाहिजे का नाही तसं वळून घ्यायचं. किंवा हे जे मिश्रण आहे का नाही ते थापून आपण त्याच्या वड्या बी कापू शकतो. पण हे बघा आपण तूप घातलं असल्यामुळे हे चकाकी येते ह्या लाडूला, दिसायला खूपच छान दिसते ती, असे एकदम चमकदार. आणि वळते ती बी कसे पटापट बघा, थोडासा पाण्याचा हात लावला का नाही की पटकन वळते ती. असेच मी समदे लाडू बनवून घेते. आणि बरं का मंडळी, ह्याच्यामध्ये तुम्ही एक चुटकीभर वेलची पावडरसुद्धा टाका, मी विसरली बघा. आणि का नाही तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असतील का नाही तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये.
अरे वा वा बायको, काय सुंदर दिसतात हे लाडू, खूपच छान दिसतात. बघू बरं, खाऊन बघू का?
अवधानी, हे संक्रांतीसाठी लाडू केले ते इथे संक्रांतीपर्यंत नाही खायचं बघा.
अरे यार, नहीं चलेगा नहीं चलेगा बायको, तुझा हात त्याच्यात नहीं चलेगा.
आता ग बया, आहो मंडळी, मी हे लाडू लपवून ठेवून येते. तवर तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवर राम राम.
राम राम.